शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? बघा दुपारचे वाजले तर 4. सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार. आज काही सकाळी व्हिडिओ काय काढणं जमलंच नाही मला काढायला. तर आता म्हटलं चला आता दुपारचे 4 वाजलेले आहेत, तर आता व्हिडिओ काढू. आता मी झाडून घेते, घरातलं आवरून घेते. आज सकाळी थोडं गेले तर विरांशकडे, सॅटर्डे असूनसुद्धा, शनिवार असूनसुद्धा. तर म्हटलं चला आता दुपारी व्हिडिओ काढू आता. तर झाडून घेऊन आता सासूबाईंना द्यायचं खायला थोडंफार. चिवडा देईल, फरसाण चिवडा, चुरमुरे, नाहीतर आता करंजा लाडू महालक्ष्मीचे आहेत, करंजा लाडू ते पण देत असते, तर ते देईन. तर चला तर मग सासूबाईंना पहिला खायला देते आणि मग सगळं झाडाझाडीचं काम करते. हे बघा भांडं घेतले, त्याच्यामध्ये आता हे बघा चुरमुरे आहेत, त्यांना खायला देते. झाडून घेते, मला चहा करते थोडा, जरा बरं फ्रेश वाटेल मग चहा पिल्यानंतर. आज हे गेले मंचरला, आळेफाटा मंचर, बाहेरगावी कामाला गेलेत. आज सकाळी मुलगी म्हणली होती, मोठी मुलगी म्हणली होती चल मम्मी गणपती पाहायला चल. मी म्हणलं नको, तुम्ही जाऊन या, तुम्हाला वेळ नसतो, आज वेळ मिळाला तर तुम्ही जाऊन या दोघं. तर ते दोघं सकाळी गेले होते, सकाळी लवकरच गेले होते. पिल्लुडे आमचं विरांश आहे ना, विरांश काही बघू देणार नाही असं त्यांना वाटलं, त्याच्यामुळे ते सकाळी लवकरच गेले. हा फरसाणचा पुडा आहे, तुम्हाला चुरमुरे फरसाण, त्यामध्ये शेंगदाणे घालून, हो शेंगदाणे घालून देते. हे बघ झालं, सासूबाईंना दिलं खायला. आता पहिला मी झाडून घेणार आहे आता, मग मी आज चहा टाकणार आहे. आज आता मी काय करणार माहिती का, खूप दिवस झाले ह्यांचं चाललेलं आहे खोबऱ्याच्या वड्या कर, खोबऱ्याच्या वड्या कर. आता हे नारळ महालक्ष्मीला कसं झालेलं आहे, हे नारळ वाढवलेला होता, फोडलेला होता, तर त्याच्या मी खोबऱ्याच्या वड्या करणार आहे आता. ह्यांचं खूप दिवसाचं चाललेलं आहे. आज आहे वेळ मिळाला मला, शनिवार असल्यामुळे थोडं मला कसं जरा निवांत आहे. मुली इकडे काही नाही गेलं तरी चालतं. सकाळी एक चक्कर मारलेली, त्याच्यामुळे आता मी काय करते, पहिला झाडून बिडून घेते, मग चहा करते माझ्यासाठी आणि मग करते खोबऱ्याच्या वड्या. मग दुपारची झाडलोट करून घेतली मी आणि चहा टाकले आता. चहा टाकला आता मी. आणि हे बघा, हे खोबरे सगळे मला ना पाण्यामध्ये घालून ठेवते, म्हणजे धुवावं लागणार आहेत मला, असं चिरवावं लागतील का. तर हे बघा, फोडल्यानंतर ते आतनं हे सगळं धुवून घेते. अजून खरं दोन नारळ आहेत महालक्ष्मींच्या ओटीमधले, बघा दोन नारळ आहेत, पण त्यात एक काळ सोलायचं आणि फोडायचं वेळ लागेल, तर तात्पुरते मी आता एवढेच करणार आहे. खूप दिवस चालले होते ह्यांचं की नारळाच्या वड्या कर, नारळाच्या वड्या कर. आता आणायचं आहे, वेळ पण आहे म्हटलं, थोडं नारळ पण आहे तर करूया. त्यांना मनापासून नारळाच्या वड्या आवडतात आणि ते मला म्हटले की नारळाच्या वड्या कर, तर चला तर म्हटलं आता ते खूप दिवसांनी काही तर मागतायत तर आपण करूया. नाही तर सहसा त्यांना वेळच नसतो खायला, सारखं काम काम असतं. चला तर या मग सगळेजण चहा प्यायला. पहिला घेऊया चहा. चहा उकळतोय आता. या तर मग सगळेजण मित्रमैत्रिणींना चहा घ्यायला या. चहा पिऊन झाले की मग मी चालू करते हे खोबऱ्याच्या वड्या करायला. खूप जण त्याला खोबऱ्याची बर्फी पण म्हणतात, खूप जण त्याला, आम्ही म्हणतो वड्या. उकळते चहा आणि आता ओतून घेत नाही आता. त्यामध्ये आलं घालायचं विसरली, चहामध्ये घालते मी आलं. आल्याशिवाय चहा चांगला लागत नाही. या चहा प्यायला. चहा झालाय आता. आता खोबरं मी किसून घेते, सगळे धुतलेले आहेत, पुसून घेते नाही का. खूप ते सगळं मी आता किसून घेते, धुवून पुसून घेतलेत मी आता. काढते ना.
काढायची म्हणजे तर भीतीच वाटते ना, लागायची भीती वाटते. पहिलं सगळे काढते आणि किसून घेते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लगेच निघेल म्हणा, पण हे बघा निघतात फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. काढायला लागेल. निघाले ना, अख्खा असं निघाले की ना म्हणजे मला किसायलाही बरं पडेल. हे ना हा नारळ आहे ना इकडचा येतो, काय म्हणतात त्याला, केरळी नारळ आहे, केरळी नारळ. त्याच्यामुळे ना खूप असं हे असतो, कडक आहे नारळ. नारळ हे उकळत्या पाण्यामध्ये पण नारळाचे असे हे टाकतात टवके आणि ते काढतात. खूप जण काही काही टॅक्ट सांगतात खरं. हे बघा निघाले व्यवस्थित. आता मी किसून घेते सगळे. हे टवके पहिला बाहेर टाकावं लागणार आहेत मला. नारळाचे बघा टवके बाहेर टाकते आणि सगळं किसून घेते.
बघा खोबरं किसते. मित्रमैत्रिणींनो, आता बघा झाले 2 दिवसच गणपती आहेत. आज तर सातवा दिवस बघा, मंगळवारी विसर्जन आहे गणपतीचं, म्हणजे आता आज 8वा दिवस असेल. गणपती शनिवारी आलेत ना, शनिवार, आज शनिवार, 8वा दिवस असणार आहे. तर 2 दिवसांनी गणपतीचं विसर्जन आहे. बघा झाले कसे दिवस भराभर जातात. यांना आज आश्चर्य वाटेल ह्यांनी कसं काय मी वड्या केल्या. ते म्हणलेच होते मला करून ठेव वड्या कर, पण त्यांना मी एवढं मनावर घेईल असं वाटलं नसेल त्यांना. पहिला आज थोड्या प्रमाणातच करते, पुन्हा ते 2 नारळ त्यांच्याकडनं मी ना, त्या वड्या चांगल्या झाल्या तर 2 नारळ त्यांच्याकडनं फोडून घेते. एकदम जास्त करून ठेवण्यापेक्षा कसं असं थोडं थोडं करून खाल्लेलं बरं. ते एका नारळाचं मला परवा दिवशी पुन्हा मोदक करावं लागतील. मंगळवारी विसर्जन आहे त्या दिवशी पुन्हा मोदक करावं लागेल, त्यासाठी एक नारळ लागेल मला आता तो. हे बघ, किस खोबरं किसून घेतलेलं आहे. आता एवढं भांडं तर मी मोजते किती ग्लास होईल, त्या ग्लासप्रमाणे मला साखर घ्यावं लागेल. पहिला किचन करताना सगळं आवरते इथलं, किसल्यामुळे ना थोडं कचरा पडलेला ते आवरते आणि पहिला किस मोजून घेते, किती आहे खोबऱ्याचा किस, त्याप्रमाणे मला साखर घ्यावं लागेल. वेलची पावडर आहे, वेलची पावडर, दूध लागणार आहे त्याला, जायफळची पावडर पण आहे ती घेते. पहिलं हे सगळं बघा किचन कट्टा सगळं साफ केलं आहे, हात धुवून घेते पहिला. चंद्राय श्री गणेशाय धीमहि.
आमच्या इथे खाली ना गणपतीच्या इथं गाणं लावले बघा, गणपतीचं छान गाणं लावले. हे बघा जायफळ आणि वेलची पूड ही. आता मी मापानी, या मापानी बघा आता खोबरं घेते, किती बघते, थोडंसं तूप टाकून ते भाजून घेते जरा, कोरडं करून घ्यायचं, ड्राय थोडं. 2 ग्लास तर झालेत आता, तिसरा होते का अर्धा होते, अडीच होते बघते, 2.5 ग्लास. ह्या ग्लासचे 2.5 ग्लास झालेले बघा. खोबरं सगळं पुसून घ्यावं लागणार आहे मला आता. हां पाणी देते, थांबा. सासूबाईंना पाणी देते. हे बघा सगळं कढईमध्ये घेतलेलं 2.5 ग्लास झाले बघा हे. आता साखर 2 ग्लास घेतले तरी चालेल. आता गोडीनुसार घेणार आहे मी, मिस्टरांना लागतात गोडच. बघू आता पहिला भाजून तरी घेते. टाकते तूप. आता भाजून घेते मी. हे थोडंसं ड्राय होईपर्यंत, खीस ड्राय होईपर्यंत थोडं भाजून घेते. आणि ह्याला अजून <clears throat> थोडंसं असं भाजलं ना की मग त्यात टाकेन मी दूध.
आणि मग टाकीन साखर. व्हिडिओ कंटिन्यू बघा, मला जमतेत का बघा. <laughs> खोबऱ्याच्या वड्या, खोबऱ्याची बर्फी म्हणतात खूप जण, आम्ही म्हणतो वड्या. मंद आचेवरच केलंय मी आता, जास्त मोठं नाही केलं गॅस. खूप जण काय करतात, खोबऱ्याचं ना बॅक साईडचे पार्ट काढतात, म्हणजे काळं काळं असतं ना ते काढून मग किसतात. पण मी आता काय केलं, सगळंच हे केलं, मी काय काढत बसलेलं नाही आहे. मी त्याचे काही पार्ट काढत बसले नाही आहे. खोबऱ्याचे सगळे पाठासहित केलेले आहे, त्याच्यामुळे मध्ये चॉकलेटी चॉकलेटी दिसतं. ठीक आहे, आता मी माझं आता खोबरं भाजून झालेलं आहे, तर मी आता टाकते त्याच्यामध्ये, त्यावर दूध टाकते, एक ग्लास त्याच्यामध्ये दूध टाकते, एक ग्लास. या आटेपर्यंत हलवणार आहे, दूध यातलं आटेपर्यंत हलवते आणि मग टाकते साखर. साखर बघा, हे अडीच पेले ना खोबरे, तर 2 पेले तरी करू अंदाजे. दुसरं पेलं असंच पेलं आहे दुसरं. 2 पेले तर मी साखर घेईन, अडीच नाही घेणार, 2 पेले घेईन साखर.
आता हे दूध आटेपर्यंत मी हलवते. दूध ह्यातलं खोबऱ्यातलं दूध आटलेलं आहे, टाकलेलं आहे बघा. आता मी साखर टाकते. 2 पेल्यात मी साखर टाकणार आहे. 2 ग्लास म्हणजे 2.5 ग्लास घेतलं होतं मी खोबरं, तर 2 ग्लास टाकते साखर. आणि आता ह्याचा होईल आता पाक, हे घट्ट होईपर्यंत हलवणार आहे. तुम्हाला दाखवते. अति गोड पण नाही, अति म्हणजे कमी गोड पण नाही, अति गोड पण नाही, असे खोबऱ्याच्या वड्या करणार आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, आता यात मी यामध्ये घातली आहे साखर. ही साखर आता ह्याचा पाक होईपर्यंत, आटेपर्यंत मी हलवते. पाक झाल्यानंतर घट्ट होईल, पाक झाल्यानंतर तो घट्ट होईल आणि मग त्याच्या पाडेन मी वड्या. आता सेट करायला पण ठेवावं लागेल, वेळ लागेल थोडा. पाक व्हायला लागला हळूहळू, आता साखर विरघळायला लागली आहे. आणि याच्यामध्ये मी आता साखर चांगली विरघळली ना, शेवटी वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकणार आहे. हे बघा, पावडर टाकलेली जायफळ आणि वेलची पावडर. आणि हे व्हायला लागले पाक आता. हे बघा होते पाक, पाक होते. आता मी काय करेन, तो पाक घट्ट होईपर्यंत मी हलवत बसणार आहे. आणि सगळं झालं की एका ताटलीला तूप लावून ते सगळं मिश्रण टाकून ते सेट करायला ठेवणार आहे. आणि पाडेन थोड्या वेळाने मग वड्या सेट झाल्यानंतर वड्या पाडेन, तुम्हाला मी दाखवेनच मित्रमैत्रिणींनो, मला जमलं का नाही ते तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा अशा प्रकारे, एक मिनटं ब्लर दिसत हे बघा मैत्रिणींनो, हो घेतलंय घेतलं. हे बघा अशा प्रकारे हे वड्या झालेले आहेत. बघा तुम्हाला आवडल्या का ते कमेंट्समध्ये सांगा, मला जमल्या का नाही.
कितव्या मजल्यावर आहे का
काय
घर तिचं?
त्यांचं तिसऱ्या मजल्यावर आहे. माझी नंदेने घर घेतलं ना, ते सासूबाई विचारतात.
तिसऱ्या?
हो तिसरा मजला, तिसरा मजला.
हो का?
लिफ्ट आहे, लिफ्ट लिफ्ट आहे. हां तर हे बघा
काय आज मी लय जाणार बाई आता.
खोबरं आहे, खोबऱ्याच्या वड्या.
माझे पाय दुखतात.
चला तर मग या सगळेजण खोबऱ्याच्या वड्या खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
तू जाशील का तिच्याबरोबर?
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.